दोघे जण बसले खेळायला.
शंकर पार्वती दोघे बसले खेळायला.
कशावरती खेळ मांडला? खेळ सोकाट्याचा. शंकर पार्वती दोघे जण बसले खेळायला. मग काय घडतं? अरे शंकर पार्वती दोघे जण बसले खेळायला.
शंकर पार्वती दोघे बसले खेळायला.
मग अशी दुलंदन माया पार्वती ही फसवे शंभूला. अशी दुलंदन माया पार्वती ही फसवे शंभूला.
अशी दुलंदर माया पार्वती
अशी दुलंदन माया पार्वती ही फसवे शंभूला. अशी दुलंदन माया पार्वती ही फसवे शंभूला. अरे पहिल्या डावामध्ये शंकर डमरू बसला.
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 आणि पहिलाच डाव पार्वतान जिंकून घेतला. पहिलाच डाव पार्वतान जिंकून घेतला.
पहिलं डाव पार्वताने जिंकून घेतला. पहिलं डाव पार्वताने जिंकून घेतला.
पहिलाच डाव पार्वतीनं जिंकून घेतला. पहिलाच डाव पार्वतीनं जिंकून घेतला. मग दुसऱ्या डावामध्ये शंकर त्रिशूळ बसला.
दुसऱ्या डावामध्ये शंकर त्रिशूळ बसला.
अरे दुसऱ्या डावामध्ये शंकर त्रिशूळ बसला.
दुसऱ्या डावामध्ये शंकर त्रिशूळ बसला.
आणि दुसरा डाव पार्वतान जिंकून घेतला. दुसरा डाव पार्वतान जिंकून घेतला.
दुसरा डाव पार्वताने जिंकून घेतला. दुसरा डाव पार्वताने जिंकून घेतला.
अरे दुसरा डाव पार्वतान जिंकून घेतला. दुसरा डाव पार्वतान जिंकून घेतला. आणि तिसऱ्या डावामध्ये शंकर नंदी बसला.
तिसऱ्या डावामध्ये शंकर नंदी बसला.
आणि तिसऱ्या डावामध्ये शंकर नंदी बसला.
तिसऱ्या डावामध्ये शंकर नंदी बसला.
आणि तीनही डाव पार्वतान जिंकून घेतला. तीनही डाव पार्वतान जिंकून घेतला.
तिन्ही डाव पार्वताने जिंकून घेतला. तिन्ही डाव पार्वताने जिंकून घेतला.
तीनही डाव पार्वतान जिंकून घेतला. तीनही डाव पार्वतान जिंकून घेतला.
तिन्ही डाव पार्वताने
अरे डावाच्या भरात अनेक किती झाले डाव.
रागाच्या भरात किती झाले डाव.
अरे डावाच्या भरात अनेक किती झाले डाव.
डावाच्या भरात किती झाले डाव.
आकाशावरती खेळ मांडायला खेळ सोकाट्याचा शंकर पार्वती दोघे जण बसले खेळायला. अशी दुरंदन माया पार्वती पसवे शंभूला. पहिल्या डावामध्ये शंकर डमरू बसतो, दुसऱ्या डावामध्ये शंकर त्रिशूळ बसतो, तिसऱ्या डावामध्ये शंकर स्वतःच बसण्याचं वाहन म्हणजे नंदी बसतो. पण तीनही डाव ती पार्वता माता जिंकून घेते. मग काय घडतं? अरे डावाच्या भरात अनेक किती झाले डाव.
रागाच्या भरात अनेक किती झाले डाव.
मग महादेवाला न राग आला रे बहु क्रोधे लाल. हे महादेवाला न राग आला बहु क्रोधे लाल.
महादेवाला रागाला
हे महादेवाला न राग आला बहु क्रोधे लाल. हे महादेवाला राग आला बहु क्रोधे लाल. मग रागाच्या भरात गेला देव पर्वत चढून.
रागाच्या भरात गेला पर्वत चढून.
अरे रागाच्या भरात देव गेला पर्वत चढून.
रागाच्या भरात गेला पर्वत चढून.
महादेवाचे 5 ज्योतिर्लिंग आहे आणि त्या 5 ज्योतिर्लिंगांमधून एक ज्योतिर्लिंग आपल्या नाशिक जिल्ह्यात आहे, ते म्हणजे त्र्यंबकेश्वरला. तेव्हा सारीपाटाचा डाव त्या पार्वती मातेला हरतो. सैरा वायरा देव होतो धरणीवर येतो आणि त्या त्र्यंबक मध्ये त्या ब्रह्मगिरी पर्वतावर चढून जातो. काय घडतं? अरे रागाच्या भरात देव गेला पर्वत चढून.
रागाच्या भरात गेला देव पर्वत चढून.
मग आपटली जट्टा दिली देवान गंगा सोडून. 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 अरे तिडून निघाली गंगा आली त्र्यंबक गावात.
तिडून निघाली गंगा आली त्र्यंबक गावात.
अरे तिडून निघाली गंगा आली त्र्यंबक गावात.
तिडून निघाली गंगा आली त्र्यंबक गावात.
त्र्यंबक गावामध्ये आल्यावर काय चमत्कार घडतो? अरे तिडून निघाली गंगा आली त्र्यंबक गावात.
तिडून निघाली गंगा आली त्र्यंबक गावात.
आणि कुशवर्तावर गंगेचा हा पहिला मुक्काम.
कुशावर गंगेचा पहिला मुक्काम. कुशावर गंगेचा पहिला मुक्काम.
कुशावर्तावर गंगेचा हा पहिला मुक्काम. कुशावर्तावर गंगेचा हा पहिला मुक्काम.
पहिला मुक्काम.
दोन शास्त्रीय पानं वाचले म्हणून कोणी शास्त्रीय पंडित होत नाही. जराशी ढोलक वाजवता काय आली म्हणून कोणी कलाकार होत नाही. आणि ढोलकीवर बसून केसांचा झटका दिला म्हणून कोणी Aniket salve होत नाही. अरे तिडून निघाली गंगा आली त्र्यंबक गावात.
तिडून निघाली गंगा आली त्र्यंबक गावात.
आणि कुशावर्तावर गंगेचा हा पहिला मुक्काम. कुशावर्तावर गंगेचा हा पहिला मुक्काम. अरे तिडून निघाली गंगा आली सोमेश्वर गावात.
तिडून निघाली गंगा आली सोमेश्वर गावात.
अरे तिडून निघाली गंगा आली सोमेश्वर गावात.
तिडून निघाली गंगा आली सोमेश्वर गावात.
त्या कुशावर्तावर गंगेचा पहिला मुक्काम. तिथून भरपूर काय त्या गंगा माईला गावं लागतात, पण हे बाकीचे गाव कोणी ओळखत नाही. पण एकमेव नाशिक मधलं सोमेश्वर असं ठिकाण आहे का त्या स्पॉटला कोणीच ओळखत असं म्हणजे हे नाही. मग तिथून काय होतं का, तिथून निघाली गंगा आली सोमेश्वर गावात.
तिथून निघाली गंगा आली सोमेश्वर गावात.
बर, सोमेश्वर गावामध्ये आल्यावर पण एक चमत्कार घडतो, तो कसा? अरे तिडून निघाली गंगा आली सोमेश्वर गावात.
अरे तिथून निघाली गंगा आली सोमेश्वर गावात.
आणि उंबराच्या खोड्यातून गंग्यानं काढली या वाट. उंबराच्या खोड्यातून गंग्यानं काढली या वाट. उंबराच्या खोड्यातून गंग्यानं काढली या वाट. उंबराच्या खोड्यातून गंग्यानं काढली या वाट.